36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नागपूर येथील मनीष पाटील यानं विविध रेकॉर्ड कार्यक्रमाच्या नावाखाली 11,55,000 रुपयांची फसवणूक केली. या संदर्भात त्यांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. वर्ल्ड रेकॉर्डच्या नावाखाली विदर्भातील अनेकांना लाखो रुपयांचा गंडा हा आरोपी पत्रकार परिषदेमध्ये अमरावतीतील स्वामिनी दिनकर तायडर आणि दिनकर तायडे यांनी केलेला आहे. स्वामिनी तायडे हिने संगीत या कार्यक्रमाअंतर्गत सलग 18 दिवसाच्या 201 वर्ल्ड रेकॉर्ड केला होता. हा कार्यक्रम मनीष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. पाटील यांच्या सांगण्यानुसार त्यांनी 12 वर्ल्ड रेकॉर्ड केले. मात्र या सगळ्या प्रक्रियेत पाटील यांनी रेकॉर्डसाठी नोंदणी आणि विविध खर्चाच्या नावाखाली लाखो रुपये घेतले. तायडे यांनी सांगितलं की अमरावतीमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड कार्यक्रमासाठी 51,000 रुपये नोंदणी शुल्क म्हणून दिले होते. त्यानंतर इतर खर्च स्वतःकडून देण्याचं आश्वासन पाटील यांनी केलं होतं, मात्र ते पूर्ण खोटे ठरले. अशा प्रकारे फसवणूक करण्यात आली आहे.
नमस्कार, मी स्वामिनी दिनकर तायडे, अमरावती येथील रहिवासी आहे. जानेवारी महिन्यामध्ये आम्ही 401 तासाचा इंडियाज वर्ल्ड रेकॉर्ड केला होता, जो मनीष पाटील, मनीष पाटील फाउंडेशन नागपूर यांच्या माध्यमातून झाला, ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. पण या व्यक्तीने अमरावतीच्या संपूर्ण नागरिकांची लाखोंची फसवणूक केलेली आहे. कारण हा वर्ल्ड रेकॉर्ड 20 ते 25 हजारात होत असून या व्यक्तीने आमच्याजवळून जवळपास 11 ते 12 लाखाची फसवणूक केली आहे. तर मी सगळ्या नागरिकांना सांगू इच्छिते की मनीष पाटील ही व्यक्ती नागपूर रहिवासी असून या व्यक्तीच्या कुठल्याच जाळ्यात आपण अडकू नका आणि आपली फसवणूक करून घेऊ नका. कारण ही व्यक्ती मी वर्ल्ड रेकॉर्डचा ज्युरी मेंबर आहे, माझ्या नावाने 12 वर्ल्ड रेकॉर्ड आहेत आणि मी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसुद्धा केलेला आहे अशी सांगते. आणि मी तुमचा वर्ल्ड रेकॉर्ड करून देतो, माझ्याजवळ सगळे हक्क आहेत अशी सांगते आणि आपली फसवणूक होऊ शकते. तर आपल्या जागरूकतेसाठी हा व्हिडिओ आहे, कृपया आपण याकडे लक्षपूर्वक.
मॅडम, मग हे तुम्हाला कसं कळलं?
तर काही दिवसांपूर्वी आमच्या कानावर अशी गोष्ट आली की एवढे पैसे वर्ल्ड रेकॉर्डला लागत नाही. मग त्या त्या विषयाअंतर्गत आम्ही चौकशी केली आणि आम्हाला माहिती पडलं की एवढे पैसे वर्ल्ड रेकॉर्डला लागत नाही. खरं तर ही चौकशी भरपूर लोकांनी केली आणि त्यांच्यासुद्धा ही चूक लक्षात आली आहे. पण वारंवार ही व्यक्ती मी वर्ल्ड रेकॉर्ड करून देतो किंवा माझ्या नावाने एवढे वर्ल्ड रेकॉर्ड आहे आणि मी ज्युरी मेंबर आहे, त्याच्यामुळे मी हे वर्ल्ड रेकॉर्ड तुम्हाला करून देऊ शकतो अशी वारंवार सांगते आणि लोकांची फसवणूक.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.